संवादातून विकास धोरणावर चाळीसगावच्या नागरिकांचा ठाम विश्वास, आमदार मंगेश चव्हाणांच्या सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद. चाळीसगाव. चाळीसगाव नगरपरिषद निवडणुकीच्या निमित्ताने आमदार मंगेश चव्हाण यांनी संवादातून विकासाचा मार्ग हे धोरण स्वीकारत प्रचाराची वेगळी दिशा निश्चित केली आहे. हिंदूसूर्य महाराणा प्रताप चौक, कॉलेज पॉइंट येथे आयोजित प्रभाग 1, 2 आणि 9 मधील नागरिक संवाद सभेला हजारो नागरिकांनी, विशेषतः माता भगिनींनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत आमदार चव्हाणांनी मांडलेल्या शहर विकासाच्या विजनवर विश्वास दर्शवला. जनतेच्या समस्या, थेट संवाद. आमदार चव्हाणांनी यावेळी केवळ भाषणबाजी टाळली, तर नागरिकांशी थेट संवाद साधत त्यांच्या स्थानिक समस्या, पायाभूत सुविधा, सांडपाणी व्यवस्थापन, रस्ते आणि स्वच्छता यांसारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांचे निवेदन स्वतः ऐकून घेतले. आमदार चव्हाण म्हणाले, प्रचार म्हणजे फक्त भाषणे नव्हे, तर लोकांच्या प्रश्नांना उत्तर देणे आणि अडचणींवर ठोस उपाययोजनांची दिशा ठरवणे. हाच संवादातून विकासचा आमचा मार्ग आहे. विकासाचा ठोस आराखडा. यावेळी त्यांनी मागील कामांची माहिती देत नागरिकांनी उपस्थित केलेल्या समस्यांवर पुढील काळात शाश्वत आणि दीर्घकाळ टिकणाऱ्या उपाययोजनांचा सविस्तर आराखडा जनतेसमोर मांडला. निष्कर्ष: जनतेचा सक्रिय सहभाग आणि आमदार चव्हाणांनी मांडलेला सर्वांगीण विकासाचा विजन यामुळे ही संवाद सभा निवडणुकीच्या दृष्टीनं एक महत्त्वाचा टप्पा ठरली आहे.